भगवान शंकराच्या पूजेस अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यातल्या त्यात पूजेत बेलाचे पान असणे फार महत्त्वाचे आहे. धर्मग्रंथात असे म्हटले आहे की तुमच्याकडे पूजेसाठी कोणतीही सामग्री नसली तरी तुम्ही फक्त महादेवांना बेलाचे पान वाहिले तरी ते प्रसन्न होतात. महादेवाच्या पूजेत बेलाच्या पानाला इतके महत्त्व कसे? अशी कथा आहे की समुद्र मंथनाच्या वेळी भगवान शिव यांनी विष प्राशन केले होते, तेव्हा त्यांच्या घशात जळजळ होऊ लागली. बेलाच्या पानामध्ये विष निवारक गुणधर्म आहेत, म्हणून त्यांना डोक्यावर बेलाचे पान ठेवण्यात आले, जेणेकरून विषाचा प्रभाव कमी होईल. असे मानले जाते की तेव्हापासून भोलेनाथ यांना बेलाचे पान देण्याची परंपरा सुरू झाली. दुसऱ्या आख्यायिकेनुसार बेलाच्या पानाची तीन पाने भगवान शिवाच्या तीन डोळ्यांचे प्रतीक आहेत, म्हणजे शिवाचे स्वरूप असलेले बेलाचे पान खूप पवित्र मानले जाते. भोलेनाथांच्या पूजेत बेलाच्या पानाचे महत्त्व आहे, कारण बेलाचे पान अर्पण केल्याने सुद्धा महादेव प्रसन्न होतात, म्हणून त्यांना आशुतोष असेही म्हणतात. बेलाच्या पानामध्ये तीन पाने एकत्र जोडलेले आहेत. हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे प्रतीक मानले जाते. तसेच बेलाच्या पानांचा संदर्भ बऱ्याच पुराणात केला आहे, पण त्याचे वैभव शिवपुराणात सविस्तरपणे सांगितले आहे. शिवपुराणात म्हटले आहे की बेलाचे पान हे भगवान शंकराचे प्रतीक आहे. देव स्वतः त्याच्या महिम्याचा स्वीकार करतात. असा विश्वास आहे की जो कोणी बेलाच्या झाडाच्या मुळाजवळ शिवलिंग ठेवून भोलेनाथाची पूजा करतो तो नेहमी आनंदी असतो. त्याच्या कुटुंबावर कधीही संकट येत नाहीत. बेलपत्राच्या उत्पत्तीची एक कथा स्कंद पुराणात आढळून येते. एका पौराणिक कथेनुसार एकदा पार्वती देवीच्या घामाचे काही थेंब पृथ्वीवर पडले आणि त्यातून बेलाच्या झाडाची निर्मिती झाली. बेलवृक्षाच्या मुळाशी गिरिजा देवी, खोडात महेश्वर देवी, फांद्यांमध्ये दक्षयानी देवी, पानांमध्ये पार्वती देवी, फुलांमध्ये गौरी देवी आणि फळांमध्ये कात्यायनी देवीचा वास असतो अशी मान्यता आहे. तसेच यामध्ये महालक्ष्मी देवीचा वास असतो असेही सांगितले जाते. शिवपार्वती पूजनात अर्पण केलेल्या बेलाच्या पानामुळे दोन्ही देवतांचे शुभाशीर्वाद लाभतात अशी मान्यता आहे. भोलेनाथांना बेलाचे पान अर्पण करताना त्रिदल त्रिगुणाकर त्रिनेत्रम च त्रिधायुतम त्रिजन्म पाप संहारम बिल्वपत्रम शिवार्पणम या पौराणिक मंत्राचा जप करा. या मंत्राचा अर्थ असा आहे की तीन गुण, तीन डोळे, त्रिशूल धारण करणारे आणि तीन जन्मांचे पाप नष्ट करणारे हे भगवान शिव तुम्हाला तीन पाने असलेले बेलाचे पान अर्पण करतो. बेलपत्राला हिंदू धर्मात पवित्र मानलं जातं, कारण की बेलपत्राच्या झाडाखाली दिवा लावल्याने बुद्धी कौशल्य वाढते. झाडाचे पूजन केल्याने महादेव प्रसन्न होतात. तसेच बेलपत्राच्या झाडाच्या मुळात अंघोळ करणे म्हणजे ब्रह्मांडातील सर्व पवित्र पाण्यात अंघोळ करण्यासमान आहे.
बेलपत्रात 3 पाने असावेत. पत्र खंडित नसावे. प्रथम बेलपत्र स्वच्छ पाण्याने चांगले धुवावे. एकतर आपण त्यावर टिळक लावू शकतो, तसेच आपल्या श्रद्धेनुसार पानावर ओम किंवा ओम नमः शिवाय हेही लिहू शकतो. नंतर बेलपत्राच्या गुळगुळीत पृष्ठभाग शिवलिंगाला स्पर्श करून अर्पण करावा. या दरम्यान ओम नमः शिवाय मंत्राचा जप करावा. मंडळी, बेलपत्रात शोषून घेण्याचे गुणधर्म आहे, त्यामुळे हे शिवलिंगाहून येणाऱ्या तीक्ष्ण ऊर्जेचा ताप किंवा कमी करतो आणि वातावरणातील रजतम कणांना पण अक्षम करण्यास मदत करतो. बेलपत्राचा हा गुण आपल्यातून नकारात्मकता आणि अशुद्ध तत्व शोषले हा देखील विश्वास ठेवला पाहिजे. मंडळी, बेलपत्र वाहताना किंवा ते तोडत असताना त्यांना नख लावू नये. ते बेलपत्र बोटाने तोडावं. त्यानंतर हे पत्र हातात घेऊन भगवान शंकराच्या पिंडीवरती किंवा डोक्यावर पालथं व्हावं. म्हणजे बेलपत्राला 2 भाग असतात, एक शीर असलेला भाग व एक गुळगुळीत भाग. जिकडून गुळगुळीत आहे तो भगवान शंकराच्या पिंडीवरती अर्पण करावे. बेलपत्र 3 पानांचं असतं. महादेवाला प्रिय असणारं हे बेलपत्र आवर्जून अर्पण करावं. असे मानले जाते की बेलाची पाने शिवाला अर्पण केल्याने वैवाहिक जीवनात आनंद मिळतो आणि मोठ्या आजारांपासून मुक्ती मिळते. न्यायालयीन प्रकरणांमध्ये दिलासा मिळतो. निपुत्रिकांना मुलांचे सुख मिळते. शिवपुराणात बेलाच्या पानाचा महिमा सांगितलेला आहे. तीनही लोकांमध्ये जेवढी पुण्यतीर्थ आहेत त्या सर्वांचे मूळ बिल्वपत्रात असल्याची मान्यता आहे. शिवपूजनात बिल्वपत्राचा वापर केल्यास शंकराची विशेष कृपा होते अशी भाविकांची श्रद्धा आहे. मंडळी, बेलपत्राचे औषधी गुणधर्म देखील आहेत. बेलपत्र ही एक अनोखी वनस्पती असून तिचे अनेक औषधी गुणधर्म आहेत. बेलफळामध्ये जीवनसत्वे आणि खनिजे, विशेषतः जीवनसत्वे A, C, calcium, potassium, riboflavin, fibre आणि B6, B12 आणि B1 असतात. ही खनिजे आणि जीवनसत्वे शरीराच्या सर्वांगीण विकासासाठी आणि वाढीसाठी आवश्यक असतात. आयुर्वेदाने वात, पित्त आणि कफ म्हणून परिभाषित केलेल्या तीनही दोषांचे संतुलन राखण्यास वनस्पती मदत करते. बेलपत्र दररोज सेवन केले जाऊ शकते. पूर्वी कच्च्या बेलामध्ये हळद आणि तूप मिसळून हाड मोडलेल्या हाडांवर लावले जायचे. बेलपत्राच्या झाडाची त्वचा, मुळे, फळे आणि पाने या सर्वांचा उपयोग विविध रोगांवर उपचार करण्यासाठी केला जातो. हिरड्यांमधून रक्त येणे, दमा, कावीळ, आमांश रक्तक्षय आणि इतर अनेक आजार या पवित्र वृक्षाने बरे होऊ शकतात. मंडळी, बेलपत्र वनस्पती सर्व नकारात्मक ऊर्जा काढून टाकते आणि वातावरणात सकारात्मकतेने भरते, चांगले आरोग्य आणि समृद्धी देते. शिवाय बेलपत्राच्या झाडाखाली दिवा लावल्याने शिक्षणाचा फायदा देखील होतो. घरातील नकारात्मक ऊर्जा काढून टाकून घरामध्ये सकारात्मकता पसरवण्यासाठी बेलपत्राखाली दिवा लावा.
घरातील चंद्र समस्या टाळण्यासाठी घरामध्ये बेलपत्राचे रोप लावावे. वाईट नजर घरापासून दूर ठेवते. बेलपत्र वाढवण्याची उत्तम दिशा म्हणजे घरातील सोबतींचे आरोग्य राखण्यासाठी आणि घरातील सोबतींमधील मतभेद दूर करण्यासाठी वायव्य दिशा आहे, ते मध्यभागी ठेवले पाहिजे. लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी बेलपत्र उत्तर दक्षिण दिशेला ठेवावे. मंडळी, चतुर्थी, अष्टमी, नवमी, चतुर्दशी आणि अमावस्येला बेलपत्र तोडू नका. सूर्यास्तानंतर बेलपत्राची पाने कधीही तोडू नये. भगवान शंकराला अर्पण करताना पानावर चंदनाचा वापर करून ओम लिहा.